ही जी शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा आंबोडा आहे, ते इथले जे सदस्य आहेत दिगंबर जगन्नाथ बावस्कर साहेब, ते यांचा योगायोगाने नावही दिसतं आणि यांचा मोबाईल नंबरसुद्धा जनता जनार्दन हो या स्क्रीनवर दिसतं. तर बावस्कर साहेब, मला शाळेत येऊन अत्यंत आनंद असा वाटला की मी तर नाम मात्र आईचा तो जन्मतारखेला दाखला शोधावा, मिळतो की नाही पाहावा, अशा साशंक वातावरणात आलो होतो. आणि हे जे वकील साहेब आहेत यांना मी नको नको म्हटलं, छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही कशाला वेळ वाया घालवता. हे आले, यांनी तो दाखला पाडून तो सापडला आणि माझ्या हातात त्यांनी तो हँडओव्हर केला. आणि या निमित्तानं माझ्या आईनं जे महान कार्य केलं होतं, कारण आईचं वय आता 90 वर्ष आहे आणि ती एकांतात आपले म्हणजे आता आमची काकू देवाघरी गेली पण ते वाडीला नाही येऊ शकले, तर ते आपली मरणाची वाट पाहत असते. आणि एका अर्थाने यांनी तिची कीर्ती जागृत केली की 1938ला तुमची आई या शाळेत आली, 2-3च मुली होत्या, त्या क्रांतिकारक विचारांच्या मुली होत्या, भले त्या 3 वर्ष शिकल्या. आणि आईची ही कीर्ती पाहून मला अभिमानानं ऊर भरून आला आणि आईच्या नावानं मग मी तत्वतः शिक्षवृत्ती सुरू करण्याचं मान्य केलं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, इथल्या स्टाफची, तुमच्या सदस्य लोकांची मानसिकता पाहून मी फार प्रभावित झालो. तर तुम्ही शाळेमध्ये पवित्र वातावरण ठेवण्याबद्दल तुमचं काय मनोगत सांगू इच्छिता?
तर आमच्या शाळेमध्ये आम्ही जवळपास <clears throat> 10 ते 12 वर्षापासून मी इथं सदस्य आहे आणि या 12 वर्षामध्ये आम्ही जो शाळेमधला विकास केला त्यामध्ये तुमचा तो दिसतोच आहे. अगोदर ही शाळा गावामध्ये होती 2 रूममध्ये.
हो, पाहिलं मी ते.
हां, आता त्याच्यानंतर आम्ही इथं या शाळेला नवीन इमारती केल्या, त्याच्यात वृक्षारोपण केल्या, तर खूप मोठमोठे झाडं झाले, कंपाऊंड झालेलं आहे. आता एक नवीन पण कंपाऊंड बांधकाम झालेलं आहे आणि आता एक जवळपास 8 ते 10 दिवसामध्ये या शाळेचं जे समोरचं ग्राउंड आहे याच्यामध्ये प्युअर ब्लॉक पूर्ण 5 लाख रुपये प्युअर ब्लॉकचं काम सुरू होणार आहे. आणि शाळेसाठी स्पेशल बोर पण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सबमर्सिबल पंप पण आहे. तसं आम्ही शाळेसाठी गावातून गावकरी लोकांना जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन गावकरी लोकांना शहरी भागात मुलांना न पाठवता आपल्या मराठी शाळेतच त्यांना शिकवासाठी आम्ही प्रवृत्त करतो आहे.
बरोबर.
आणि इथले शिक्षक वृद्ध असे आहेत की ते कुठल्याच गोष्टीची कमतरता ठेवत नाही, शिक्षणामध्ये नाही. त्याच्यानंतर काही गरीब विद्यार्थी असले तर त्यांना पेन, पेन्सिल, वह्या, दप्तर वगैरे जेही काही कमी भासली ते शिक्षक लोकच स्वतःहून खर्च करून आणून त्या मुलांना देतात. गरीब लोकांचं पण ते गरीब मुलांचं सर्वांचं पैशाची अडचण असली, काही घरच्या वातावरणात त्यांचं म्हणजे स्वतः वैयक्तिक तिथं सहभाग घेतात ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी पण.
असं एक खेळीमेळीचं वातावरण आहे आणि आमचे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष संतोष पाटील हे सुद्धा वारंवार आम्हाला त्यात मार्गदर्शन करतात आणि ते पण आमच्यासोबतच असतात. त्यांनी पण मागच्या या <clears throat> कार्यक्रमाच्या दिवशी 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी महात्मा फुलेचे २ पुस्तकं, एक
शेतकऱ्यांचा
शेतकऱ्यांचा असूर आणि दुसरं एक गुलामगिरी, असे २ पुस्तकं आणि त्याच्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रावरचं एक पुस्तक हे त्यांनी मुलांना त्यांच्या ग्रंथालयामध्ये दिलेलं आहे, वाचनालयामध्ये. असं सगळेच लोक. आणि इथली पावनभूमी अशी आहे की इथे पंढरीनाथ पाटील जे आपल्या जिल्ह्याचे प्रथम खासदार होते ते या गावातले आहेत आणि त्या पंढरीनाथ पाटलाचा जो वारसा आहे ते ही मंडळी चालवत आहे.
हो,
यांचे ज्या असं म्हणता येईल की यांचे जे विचारातून आहे ते आजपर्यंत आमच्या गावामध्ये रुजवत आहेत. एवढे बोलून मी माझे २ शब्द संपवतो आहे.
मला खूप आनंद वाटला आणि माझं मन एकदम भावनिक झालं. निश्चितच तुम्ही लोक चांगलं काम करत आहात आणि तुमचं नाव देशामध्ये उज्ज्वल हो ही मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.